एकमेकांवाचून करमेना भाग पाच. अर्जुन एअरपोर्टवर सुमित जीजू, तनू आणि काव्याला आणायला गेला आणि त्यांना घेऊन आला. घरी आल्यानंतर जीजू, तनू, काव्या सर्वांना भेटले शिवाय अक्षतच्या. भाऊ, आधी मी माझ्या साले साहेबाला भेटतो. तो कुठे आहे? जीजू उठत म्हणाले. तो त्याच्या खोलीत झोपला असावा. आजू म्हणाले. आता काय? मला वाटलं होतं लग्नानंतर हा माणूस सुधारेल. मी जातो आणि पाहतो. जीजू पायऱ्यांकडे जाताना म्हणाले. सुमित जीजू वर आले. अक्षतच्या खोलीचा दरवाजा बंद नव्हता. सुमित जीजू शांतपणे आत आले. त्यांनीच पाहिले की अक्षत पोटावर झोपला होता आणि त्याने शर्ट किंवा सँडो घातलेला नव्हता. त्याने फक्त जीन्स घातला होता. जीजू आले आणि त्याच्या शेजारी झोपले. त्यांनी प्रथम त्याच्या गालावर बोट फिरवले. अक्षत झोपेत म्हणाला, मला झोपू दे मीरू. जीजूने हे ऐकले तेव्हा ते हळू आवाजात हसायला लागले. पण जीजू सहमत नव्हते. त्यांनी पुन्हा बोट फिरवले अक्षतच्या पाठीवर आणि म्हणाले, गुड मॉर्निंग साले साहेब. अचानक साले साहेब हा शब्द ऐकून त्याने मागे वळून पाहिले तर मीरा नाही तर सुमित जीजू त्याच्या शेजारी उभे होते. त्यांच्यापासून दूर जात तो म्हणाला, माफ करा जीजू, मला वाटलं मीरा आहे. हो हो साले साहेब, तुझं लग्न झाल्यापासून तुला मीरा सगळीकडे दिसते. जीजू म्हणाले अक्षतचा पाय ओढत. काय जीजू तुम्ही पण. मला सांगा तुम्ही लोक कधी आलात? अक्षत बेडवरून खाली उतरत आणि टी शर्ट घालत म्हणाला, खूप वेळ झाला, पण तुला काही कळलंच नाही. खाली ये आणि सगळे हॉलमध्ये बसले आहेत. सुमितजी म्हणाले आणि अक्षत त्यांच्यासोबत खोलीतून बाहेर पडला. निघताना जीजूने अक्षतच्या खांद्यावर हात ठेवला. जरी अक्षत आता मुंबईमध्ये एका मोठा क्रिमिनल वकील होता, पण जीजूसाठी तो अजूनही त्याचा धाकटा साळा होता. जीजूने अक्षतकडे पाहिले आणि भुवया उंचावल्या. उत्तरात अक्षतने नकारार्थी मान हलवली आणि हसला. पायऱ्या उतरताना जीजू म्हणाले, बरं, मला वाटलं होतं लग्नानंतर तू सुधारशील, पण साले साहेब तुझ्या सवयींमध्ये काही सुधारणा नाहीये. कसे? अक्षत म्हणाला. तू वेळ पाहिली? तू अजूनही झोपला होता. जीजू म्हणाले. मी रात्री उशिरापर्यंत जागा होतो जीजू, म्हणूनच. नाहीतर आजकाल मी पाच वाजता उठतो. अक्षत स्वतःची स्तुती करत म्हणाला. दोघेही हॉलमध्ये आले. अक्षतने येऊन तनूच्या पायांना स्पर्श केला आणि तिच्या शेजारी बसून म्हणाला, असे दिसते की तू जीजूवरचा ताबा गमावला आहेस. वाढत्या वयात तसे घडते. तनू कुजबुजली आणि अक्षत आणि तनू शांत हसले. जीजूही आले आणि त्यांच्यासमोर बसले. काव्याने अक्षतला पाहिले आणि त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, मामा. अक्षतने काव्याच्या गालावर चुंबन घेतले आणि म्हणाला, हाय माझी डॉल, कशी आहे? फर्स्ट क्लास मामा. माझे चॉकलेट कुठे आहे? काव्या म्हणाली, निधी मावशीची एंगेजमेंट संध्याकाळी आहे. तू त्यात भरपूर चॉकलेट खा, ठीक आहे? अक्षतने काव्याचे मनोरंजन करण्यासाठी हे म्हटले, कारण तिला एवढ्या सकाळी चॉकलेट कुठून मिळणार होते? हे ऐकून काव्या आनंदी झाली आणि चिकूसोबत खेळायला परत गेली. आजोबा अर्जुनला डॉक्टरकडे घेऊन गेले.
जीजू, अक्षत, तनू हॉलमध्ये होते आणि मग निधीही येऊन बसली. मीरा अक्षतसाठी चहा घेऊन आली. तिने अक्षतला चहा दिला तेव्हा जीजू म्हणाली, क्या बात है मीरा, तू अक्षतला न मागता चहा? मीरा काहीच बोलली नाही, फक्त हसली. अक्षतने चहाचा एक घोट घेतला आणि म्हणाला, जीजू, आमच्या नात्यातील सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मीराला माहिती आहे की मला काय आणि केव्हा हवे आहे. भाऊ, हे ऐकून मला तुझ्या नशिबाचा हेवा वाटतोय. जीजू म्हणाले. तर मग हेवा करत राहा, मीरा नेहमी माझीच राहील. अक्षत मीराकडे प्रेमाने पाहत म्हणाला. मीरा, कृपया इकडे ये. राधाजीने हाक मारली आणि मीरा तिच्याकडे गेली. राधाजी मीराला तिच्या खोलीत घेऊन गेली. तिला एक डायरी आणि पेन दिला आणि त्या संध्याकाळी लग्नाच्या पार्टीला येणाऱ्या सर्वांची नावे लिहायला सांगितली. राधाजी मीराला एक एक करून नावे लिहायला लावत होती आणि मीरा लिहत राहिली. जेव्हा ती एका नावाजवळ पोचली तेव्हा राधाजी थांबली आणि मीरा म्हणाली, काय झालं आई? मीरा, जर तुला काही हरकत नसेल तर आज रात्री मोनालिसाच्या कुटुंबाला साखरपुड्यासाठी आमंत्रित करायचे. बघ, तिने अक्षतसोबत जे काही केले ते चुकीचे केले, पण यात तिच्या पालकांचा काय दोष आहे? आपले त्यांच्याशी चांगले संबंध आहेत. जर तू आशूला विचारले तर तो रागावेल, पण तो तुझ्या विनंतीकडे कधीही दुर्लक्ष करणार नाही. राधाजी म्हणाली आणि मीराने तिचा हात तिच्यावर ठेवला आणि प्रेमाने म्हणाली, आई, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. अक्षतजी रागावणार नाही, मी त्यांच्याशी बोलेन. धन्यवाद बेटा, मी त्यांना सर्वांना आमंत्रित करायला सांगेन. तू जाऊन आशूला आंघोळ करायला सांग आणि मग आपल्याला संध्याकाळी गेस्ट हाऊसमध्ये जायचे आहे. राधाजी म्हणाली आणि मीरा तिथून निघून गेली. अक्षत आंघोळ करायला गेला. जीजूही आंघोळ करून परत आले आणि अक्षतसोबत गेस्ट हाऊसला निघून गेले. निधी तनूसोबत पार्लरमध्ये गेली. काव्या आणि चिकू तिच्या खोलीसोबत खोलीत नीतासोबत होते. अर्जुन आणि आजोबाही दुपारपर्यंत परतले. आजोबांच्या चेहऱ्यावर खूप हास्य होते. राधाजीने हे पाहिले आणि त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, काय झालं बाबा, आज तुम्ही खूप आनंदित दिसता. अरे आई का नसेल, आज डॉक्टरांनी आजूला ग्रीन सिग्नल दाखवला आहे. अर्जुन मागून येत म्हणाला. तुला काय म्हणायचंय? राधाजीने आश्चर्याने विचारले. याचा अर्थ असा की माझे सर्व टेस्ट नॉर्मल आले आहेत. तुम्ही लोकांनी मला आजारी समजून माहिती नाही काय काय खायला दिले. आज मी मला जे आवडेल ते खाईन. आजू लहान मुलासारखे गोंधळत म्हणाले. दुर्गा मातेच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक आहे. मी रघुला संध्याकाळी घालण्यासाठी आलेले कपडे तुमच्या खोलीत ठेवण्यास सांगितले आहे. तुम्ही ते बघून घ्याल. राधाजी पटकन म्हणाली आणि मग रघुला काहीतरी सांगायला गेली. ही राधा दोन सुनांची सासू झाली आहे, पण तिच्या मनाला शांती नाही. आजू म्हणाले आणि अर्जुन हसायला लागला आणि त्यांची वैद्यकीय फाईल उचलून खोलीकडे निघाला. अक्षत आणि जीजू गेस्ट हाऊसमध्ये पोहोचले आणि पाहिले की विजयजींनी साखरपुड्यावर खूप खर्च केला आहे. सर्वजण कामात व्यस्त होते, तर अक्षत आणि जीजू सर्व व्यवस्था पाहण्यासाठी फिरले. त्याच गेस्ट हाऊसमध्ये फिरणाऱ्या एका माणसाला फोन आला. त्याने हुडी घातली होती आणि तो इतर कर्मचाऱ्यांपेक्षा थोडा वेगळा दिसत होता. त्याने फोन उचलला, बाजूला होऊन म्हणाला, हॅलो, मी तुला तिथे फिरायला पाठवलं नाही, तुझं काम झालं की नाही? पलीकडून एका महिलेचा द्वेषपूर्ण आवाज आला.
मॅडम, कृपया धीर धरा. मला माझे काम माहिती आहे आणि मी ते वेळेवर पूर्ण करेन. मला फक्त वारंवार फोन करून त्रास देऊ नका. तो माणूस चिडून म्हणाला. एक, मला कोणताही गोंधळ नको आहे. आज मीराला हे जग सोडून जावं लागेल, समजले का? ती बाई म्हणाली आणि फोन ठेवला. ते होईल, काळजी करू नका. मी माझं काम आधीच केलं आहे. आजची रात्र मीराची शेवटची असेल. तो माणूस म्हणाला. फोन ठेवला, खिशात ठेवला आणि निघून गेला दिसणाऱ्या काळजीने. त्याने आपला हुडी एका मोठ्या कॅपमध्ये गुंडाळली आणि खाली पाहत राहिला. चालत असताना तो समोरून येणाऱ्या अक्षतला धडकला आणि म्हणाला, सॉरी, जरा बघून. अक्षत म्हणाला आणि तो माणूस घाईघाईने निघून गेला. अक्षतला विचित्र वाटले म्हणून त्याने विचारले, जीजू, तो कोण होता? तो स्टाफ मेंबर वाटत नाही आणि तो एवढी घाई का करत होता? काय यार आशू, तू क्रिमिनल वकील झाल्यापासून तू सगळ्यांकडे संशयाने पाहत आहेस. काकाजींनीही फोन केला. आपल्याला साखरपुड्याच्या हॉलची व्यवस्था बघायची आहे. ते म्हणाले आणि अक्षतला घेऊन निघून गेले. अक्षतने मागे वळून त्या माणसाकडे पाहिले आणि नंतर त्यांच्यासोबत निघून गेले. हॉलमध्ये प्रवेश केल्यावर त्याला मध्यभागी एका जोडप्याची खुर्ची दिसली. तिच्याभोवती इतर सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था होती. निधी आणि हनीच्या फोटोचे चार मोठे स्टँड अप पोस्टर देखील लटकवले होते. अक्षत हे पाहून खूप आनंदी झाला. हॉल सुंदर होता. त्याने वर पाहिले तेव्हा त्याला जोडप्याच्या खुर्चीवर थेट एक झुंबर लटकलेले दिसले, जे सुंदर आणि खूप महागडे दिसत होते. अक्षत म्हणाला, जीजू, हे बघा. वाव, हे खूप सुंदर आहे यार. निधीला हे पाहून आनंद होईल. जीजू झुंबरकडे पाहत म्हणाले. वेटरने जीजू आणि अक्षतसाठी कोल्ड्रिंक्स आणले. दोघेही ग्लास घेऊन सोफ्यावर बसले. अक्षतने समोरच्या स्टँड पोस्टरवरील निधीच्या फोटोकडे पाहिले आणि म्हणाला, या मुली किती लवकर मोठ्या होतात नाही का जीजू? निधीचा जन्म झाला तेव्हा मी खूप लहान होतो. मी तिला दिवसभर माझ्या कुशीत घेऊन फिरत असे. मी तिचे केस खूप वेळा ओढले असतील, तिला छेडले असेल आणि तिला त्रास दिला असेल. आणि आज बघा, ती इतकी मोठी झाली आहे की तिचे लग्न होणार आहे. तो बोलत असताना अक्षत थोडा भावनिक झाला, जसे प्रत्येक भावासोबत होते. जीजूने पाहिले आणि म्हणाले, अरे आशू, तू भावनिक होत चालला आहेस. निधीला एक छान मुलगा सापडला आहे. तो तिची काळजी घेईल. हम्म. अक्षतने डोळे पुसले आणि कोल्ड्रिंकचा एक घोट घेतला. सगळं व्यवस्थित झालं होतं आणि जेवणाची वेळ झाली होती. जीजू आणि अक्षत तिथे थोडे जेवले आणि मग चेंज करण्यासाठी घरी गेले. निधी तिच्या काही मैत्रिणी आणि तनूसोबत पार्लरमध्ये तिचा मेकअप करत होती. जीजू तयार व्हायला गेले. आजू, आजी आणि राधाजी तयार होते म्हणून विजय त्यांना गेस्ट हाऊसमध्ये घेऊन गेले. अर्जुन आधीच गेस्ट हाऊसमध्ये होता आणि पाहुण्यांचे स्वागत करत होता. मीरा तयार होती. सुंदर स्काय ब्लू रंगाची साडी आणि जुळणारे दागिने घातले होते. ती नेहमीसारखीच सुंदर दिसत होती. नीताने चिकू आणि काव्यालाही कपडे घातले होते आणि स्वतः लाचा घालून तयार होती. जिजूही त्याचा कुर्ता आणि पायजमा घालून हॉलमध्ये आले. अक्षत जो नेहमीच त्याच्या कपड्यांबद्दल निवडक असतो, त्याला काय घालायचे हे माहिती नव्हते. बाथरूममधून बाहेर पडताना तो मीराकडे आला आणि म्हणाला, मीरू, मला सांग मी काय घालावे?
एक मिनिट, मी ते तुमच्यासाठी बाहेर काढते, मीरा म्हणाली. कपाट उघडून तिने अक्षतचा आवडता पांढरा शर्ट आणि मीराच्या साडीशी जुळणारा स्काय ब्लू सूट काढला. मीराने अक्षतला ते घालायला सांगितले आणि अक्षत तिच्याकडे आला. तिचा चेहरा धरला आणि म्हणाला, तू खूप छान आहेस. असे म्हणत अक्षतने मीराला किस करण्याचा प्रयत्न केला, पण मीराने त्याच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाली, तयार व्हा आणि खाली या. बिचारा अक्षत निराश झाला आणि बाजूला होऊन म्हणाला, लग्नानंतर मुली इतक्या अनरोमॅन्टिक का होतात? मी खाली जात आहे, कृपया लवकर या, ती म्हणाली. तिची पर्स उचलून निघून गेली. अक्षतने कपडे घातले आणि आरशासमोर येऊन तयारी केली. जिजू, मीरा आणि इतर सर्वजण खाली अक्षतची वाट पाहत होते, पण तो आला नाही. अर्जुन फोन करत होता, म्हणून त्याने नीता आणि इतर सर्वांना येण्यास सांगितले. मीरा, जा आणि तुझा अक्षत कुठे कामात आहे ते बघ, नीता मीराला म्हणाली आणि ती पुन्हा वरच्या मजल्यावर गेली. जिजूने इतर सर्वांना गाडीत बसण्यास सांगितले. मीरा वर आली तेव्हा तिला अक्षत त्याच्या कोटला एक लहान तात्पुरता गुलाब लावण्याचा प्रयत्न करताना दिसला, पण तो करू शकला नाही. हे पाहून मीरा त्याच्याकडे गेली. त्याच्या हातातून फूल घेतले आणि स्वतः ते फूल लावून म्हणाली, तुमच्या बहिणीची एंगेजमेंट आहे, तुमची नाही. तुम्ही इतके सजले आहात. खरंच मिसेस मीरा, तुम्हाला हेवा वाटतोय असं म्हण ना. जर साखरपुड्याच्या समारंभात काही मुलींनी माझ्याकडे पाहिले आणि कोणाला मी आवडलो तर काय होईल? अक्षत मीराला चिडवत म्हणाला. बरं, करून बघा, मीरा जी घाबरली होती हसत म्हणाली. अक्षत आरशासमोर आला आणि त्याने त्याचा कोट नीटनेटका केला. तो म्हणाला, विचार करा मिसेस शास्त्री, तुम्हाला कदाचित पश्चाताप करावा लागेल. ठीक आहे, जर आपण आता खाली गेलो नाही तर जिजू निघून जातील आणि आपल्याला दोघांनाही नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. चला आता जाऊया, मीरा अक्षतला जवळजवळ ओढत म्हणाली. अक्षत आणि मीरा खाली आले. जिजूने त्यांना बसण्यास सांगितले. गाडी सुरू केली आणि घराबाहेर पडले. विजयजी त्यांच्या ऑफिसच्या चौकीदाराला घराची देखभाल करण्यासाठी सोडून गेले. सर्वजण गेस्ट हाऊसमध्ये पोहोचले. संध्याकाळ झाली होती आणि सर्वजण आत आले. मीरा आणि नीता सर्वांना भेटल्या. थोड्या वेळाने निधीही आली. खूप सुंदर दिसत होती. हनी आणि तिचे कुटुंब अजूनही त्यांच्या आगमनाची वाट पाहत होते. नीता आईवडील, भाऊ आणि वहिनीही नीताच्या घरून आले होते. नीता आणि अर्जुन त्यांच्यात व्यस्त झाले. थोड्या वेळाने मीराचे वडील अमर प्रताप सिंग आले. त्यांच्यासोबत दोन नोकर होते, जे दोन मोठ्या राजेशाही पद्धतीने सजवलेल्या प्लेट्स घेऊन आले होते. त्यांना पाहून विजयजी आले. त्यांचे स्वागत केले आणि त्यांना आत बोलावले. अमरने नोकरांना इशारा केला आणि त्यांनी प्लेट्स बाजूला ठेवल्या. त्यांची भव्यता पाहून काही लोक अवाक झाले. नीता, अर्जुन आणि निधीही आली आणि त्यांच्या पायांना स्पर्श केला. राधाजीने त्यांच्यात बिंबवलेले हे संस्कार होते जे त्यांची मुले विसरली नव्हती. अक्षत आणि मीरा देखील हे पाहिले आणि तेही आले. अक्षत आणि मीरा त्यांना भेटून खूप आनंदी झाले. मीराच्या गालाला स्पर्श करत त्यांनी प्रेमाने विचारले, बेटा, कशी आहेस? मी ठीक आहे पप्पा, तुम्ही कसे आहात? मीरा म्हणाली. तुला पाहून आता मला आनंद होत आहे. लग्नानंतर तू मला एकदाही भेटायला आली नाहीस, अमरजींनी तक्रार केली.
मी लवकरच येईन, मीरा म्हणाली. विजयजी अमरजींना दुसऱ्या बाजूला घेऊन गेले जिथे विजयजींचे काही नातेवाईक आणि पाहुणे उपस्थित होते. हनी आणि तिचे कुटुंब आधीच पोहोचले होते. अर्जुन, विजयजी आणि जीजू त्यांचे स्वागत करण्यासाठी गेले आणि त्यांना सोबत घेऊन आले. हनी कोट आणि पॅन्टमध्ये खूप सुंदर दिसत होता. निधीने त्याला पाहताच तिने हात हलवत हाय केला. मीराने हे पाहिले तेव्हा तिने निधीचा हात खाली ढकलला आणि म्हणाली, निधी कंट्रोल कर, तू काय करत आहेस? अरे मीरा, तो खूप हँडसम दिसतोय, निधी आनंदाने म्हणाली. जर तुला हवं असेल तर आम्ही आजच तुझं लग्न करू शकतो, मीराने निधीला चिडवले आणि निधी लाजली. इकडे तिकडे फिरणारा अक्षत निधीजवळ गेला आणि म्हणाला, तुझा मुलगा आज चमकत आहे. सरळ सांग की तो तुझ्यापेक्षा हँडसम दिसतोय म्हणून तुला हेवा वाटतोय, निधी अक्षतला चिडवत म्हणाली. ठीक आहे, थांब, मी त्याला लगेच घेऊन येतो, असे म्हणत अक्षत हनीकडे गेला. अक्षत हनीजवळ येताच हनी म्हणाला, अक्षतदादा कसे आहात? जीजू तिथे उभे होते. हनीचे ऐकून तेही म्हणाले, थेट सालेसाहेबवरून अक्षतदादापर्यंत? वा! जीजू, आता मी त्यांना सालेसाहेब. अक्षतने त्याच्याकडे घुरून पाहिले आणि हनीने त्याचा स्वर बदलला. म्हणजे मी त्यांना सालेसाहेब म्हणू शकत नाही, तुमच्याकडे ते कॉपीराईट आहे म्हणून. आजपासून मी त्यांना दादा म्हणेन, हनी म्हणाला. जीजू आणि अक्षत एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना भेटल्यानंतर हनी पुढे सरकला. अक्षत जीजूकडे आला. जीजूने अक्षतच्या खांद्यावर कोपर ठेवला आणि म्हणाला, यार, हा घोचू आपल्यापेक्षा दोन पावले पुढे गेला आहे. काळजी करू नका जीजू, त्यालाही सांभाळून घेऊ, असे म्हणत अक्षत जीजूसोबत पुढे गेला. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.